नमस्कार सर्वांना. खरंच आनंदाची वार्ता आहे. आपल्या सांगली शहरामध्ये संजय नगर या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वरूढ पुतळा आज या ठिकाणी थाटामाटामध्ये उभा राहिलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं तीनशेवी जयंती वर्ष आणि हा योग या ठिकाणी सांगलीकरांना आलेला आहे. यासाठी बऱ्याच जणांनी प्रयत्न केले. यामध्ये मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची महापौर असताना सर्व या भागातील नगरसेवकांनी माझ्याकडे मागणी केली की या ठिकाणी हा पुतळा उभा राहिला पाहिजे आणि त्याचा ठराव महासभेचा पाहिजे आणि तो महासभेचा ठराव आपण त्यावेळेला दिलेला आहे आणि ती प्रोसिजर त्यावेळेला सुरुवात झाली. ज्यांनी ज्यांनी या पुतळ्यासाठी प्रयत्न केलेले आहेत त्यांचे सर्वांचे मनापासून मी अत्यंत आभार मानते. सांगली जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला अभिमानास्पद अशी ही गोष्ट आहे. अतिशय सुंदर देखणा असा हा अश्वरूढ पुतळा अहिल्यादेवींचा इथं उभा राहिलेला आहे. अहिल्यादेवींनी सर्वच जाती धर्मासाठी काम केलेलं आहे. या ठिकाणी एकच जात धर्म त्यांनी कधीच बघितलेला नाही. हिंदुत्व टिकवण्यासाठी अहिल्यादेवींनी जे अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार केलेले आहेत ते आज देखील आपल्याला बघायला मिळतात. आज काशी विश्वेश्वरचे मंदिर जे आहे त्या मंदिरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा सुद्धा त्या ठिकाणी आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी उभा केलेला आहे. त्याचबरोबर जे आज राम मंदिर उभारलेलं आहे त्या ठिकाणी देखील अहिल्यादेवींचा पुतळा लवकरात लवकर उभा राहतोय. म्हणजे सर्वांच्यासाठीच अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी सांगलीकरांना असेल किंवा सांगली जिल्हा आणि महाराष्ट्रातील तमाम अहिल्याप्रेमींना मी आव्हान करते, येत्या पंधरा तारखेला या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री सर्वांचे लाडके देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उद्घाटनासाठी येत आहेत. तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं या उद्घाटनाला यावं. सर्वांना येळकोट येळकोट जय मल्हार.
एक एक प्रश्न तुम्हाला, अं, इतरत्र आपण बघतो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जे पुतळे आहेत किंवा अहिल्यादेवींच्या ज्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात त्या हातामध्ये पिंड घेतलेल्या आहेत. सांगलीमध्ये मात्र सांगलीकरांनी कमाल केलेली आहे. अहिल्यादेवी होळकर त्याही घोड्यावरती बसलेला बसलेले आणि विशेष म्हणजे त्यांच्या हातामध्ये तलवार आहे. अहिल्यादेवी होळकर यांचं हे रूप जे आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे, सांगलीकरांना बघायला मिळणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांचा हा तलवारधारी अश्वारूढ पुतळा बसवण्यामागे काय कारण आहे?
अहिल्यादेवींचं मुळातच एका हातात शस्त्र आणि एका हातात शास्त्र होतं, त्यामुळं या ठिकाणी हातात शस्त्र असलेला जो अश्वरूढ पुतळा उभा केलेला आहे आणि तो होणं गरजेचंच होतं आणि तो आज या ठिकाणी साकारला.
नमस्कार. अखंड जगावर ज्यांनी राज्य केलं अशा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सर्वांच्या परिचितच आहेत. आणि या सांगलीमध्ये सांगलीकरांनी हा एक सर्वांच्या मनामध्ये राहण्यासारखा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. हा कार्यक्रम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक संजय नगर या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमासाठी लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहेत. तर हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा हा कार्यक्रम पाहण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करते.
सांगलीकरांना आनंद झालेला आहे आणि हा सोहळा हा एक लोकसोहळा झाला पाहिजे, हा उत्सव लोकोत्सव झाला पाहिजे.
खरं
यासाठी तुम्ही जनतेला काय आवाहन कराल आणि तुम्ही हा आनंद कशा व्यक्तिगत कशा पद्धतीने साजरा करणार आहात?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी कुठे एका जाती धर्मासाठी काम न करता त्यांनी सर्व जाती धर्मांसाठी काम केलंय. त्यामुळे या कार्यक्रमासाठी सर्व जाती धर्मातील लोक जणू आपल्या घरी आपल्या हक्काचा सोहळा आहे जसं सजून धजून येतात तसं अगदी त्या पद्धतीनं या कार्यक्रमाला अखंड सांगलीकर मोठ्या संख्येनं त्या दिवशी येणार आहेत आणि हा सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडणार आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांची या देशाला पुन्हा एकदा गरज निर्माण झालेली आहे. कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणावरती, काय सांगाल?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं कार्य बघितलं तर ते अप्रतिम अगणित कार्य आहे, म्हणून त्यांना पुण्यश्लोक असं म्हटलं जातं. आणि त्यांचे हे कार्य बघून जो ही जी तीनशेवी जयंती जी महाराष्ट्र शासनानं केलेली आहे त्या अहिल्यादेवींचं नेमकं कार्य कसं होतं हे लोकांसमोर यावं हे दाखवण्यासाठीच केलेले आहे आणि अशा पद्धतीनं समाजामध्ये आणि पुन्हा पुनरावृत्ती व्हावी यासाठी हे केलेलं आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा येत्या पंधरा तारखेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे.
खरं तर हा सांगलीच्या अभिमानाची गोष्ट आहे. आपण नेहमी बघतो की अहिल्याबाईंचा एक पिंड घेतलेली मूर्ती नेहमी आपल्या नजरेत येते, पण इथे आपल्याला अश्वारूढ पुतळा बघायला मिळतो आहे. आणि गेले अनेक वर्ष हे इथले नागरिक आहेत, ह्या परिसरातील नागरिक आहेत, ते मागणी करत होते की ह्या सर्कलमध्ये असं काहीतरी चांगलं व्हावं. त्या दृष्टीने इतक्या वर्षाचा त्यांचा पाठपुरावा आणि आम्ही सर्व नगरसेवकांचा पाठपुरावा इथे साध्य झालेला आहे आणि लवकरच लोकार्पण सोहळा इथे पार पडत आहे. आणि अशा अहिल्याबाई होळकरांचा पुतळा खरं तर हा चौक पूर्वी ओसाड वाटायचा, पण आता अहिल्याबाईंच्यामुळे ह्या चौकाला एक घर पण आलेलं आहे आणि आपलं आपलंसं वाटतंय. आणि येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना ते पुरेपूर अ, मार्गदर्शन करेल आणि एक प्रकारची एनर्जी त्यांच्यात येईल हे आपल्याला बघूनच समजतंय.
पुण्यश्लोक, एक शेवटचा प्रश्न, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या इतिहासापासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे, कोणता बोध घेतला पाहिजे त्यांच्या इतिहासातून, आपण कोणता शोध घेतला पाहिजे आणि सांगलीकरांच्या समोर जो आदर्श या निमित्तानं आलेला आहे त्याचा सांगलीकरांनी कशा पद्धतीनं आदर्श घेतला पाहिजे ते जरा.
असं नेहमीच म्हणलं जातं की अहिल्याबाईंच्या एका हातात शास्त्र आणि एका हातात शस्त्र असतं, तर पूर्ण पूर्ण सांगलीतल्या महिलांनी इथून जाताना त्यांच्यापासून हीच प्रेरणा घ्यायला पाहिजे की आपण एकाच वेळी बरेच कामं करू शकतो आणि लोकांच्यासाठी, समाजासाठी, विकासासाठी आपण महिला म्हणून तत्पर राहू शकतो.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील संजय नगर या भागात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा याची उभारणी केलेली आहे आणि याचं उद्घाटन पंधरा तारखेला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होत आहे. यासाठी सभागृहात सर्व सर्वानुमते हा विषय मंजूर करून हे जे रूप आहे अहिल्यादेवी होळकरांच्या अश्वारूढ पुतळ्याचं रूप आहे ते साकारलेलं आहे. ही सगळी सांगलीकरांना अभिमानाची गोष्ट आहे. महिलांनी सुद्धा इथून इथं येणाऱ्या प्रत्येक महिलेने किंवा जाता येता कुणी बघू देत, फक्त महिलांनी आपण फक्त घर सांभाळणे किंवा आपली घर मूल बाळ सांभाळणे एवढंच न करता आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. यासाठी सर्वांनी त्यांचा आदर्श घेऊन आपलं काम केलं पाहिजे आणि रणराणी रणरागिणीसारखं उभारलं पाहिजे, आपलं कार्यकर्तृत्व दाखवलं पाहिजे. यासाठी सर्वजण पंधरा तारखेला अकरा वाजता आपण या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या चौकात सर्वांनी यावे आणि उपस्थित दाखवावी एवढी विनंती करते.